मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, होली स्पीड हॉस्पिटलची इन्क्वायरी लावावी. 10-10, 20-20 लाख गरिबांना बिल परवडत नाही अध्यक्ष महोदय. जोपर्यंत ॲडव्हान्स पैसे भरत नाही तोपर्यंत रुग्णांना ॲडमिट करत नाही अध्यक्ष महोदय. माझी आरोग्य मंत्रींना कळकळीची विनंती आहे की Holy Spirit Hospital Mahakali road याची इन्क्वायरी लावून आपण स्वतः पाहणी करावी.
सन्माननीय सदस्यांची जी मागणी आहे ते खाजगी हॉस्पिटल आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीची अनियमितता होत असेल तर तिथल्या सिव्हिल सर्जन आणि डेप्युटी डायरेक्टरना सूचना देण्यात येतील.
त्यांचं उत्तर झालं की बोला.
त्याच्या वस्तुस्थितीचा अहवाल घेऊन मग त्याच्यावरती कारवाई करण्याबद्दल पुढे जाऊ.
बोलायचं आहे. आपले हॉस्पिटलच्या याच्यावर लागलेली लक्षवेधी आहे, आरोग्यमंत्री ते बसलेले आहेत. माझ्या मतदार संघामध्ये शताब्दी हॉस्पिटल आणि भगवती हॉस्पिटल दोन मोठे महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहेत. तिथलं शवागृह पूर्णपणे बंद पडलेलं आहे, ते त्वरित चालू करून देण्यात यावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे, महत्त्वाची सूचना की तिथे ज्या बॉड्या पडलेल्या आहेत 20-20 वर्ष, 25-25 वर्ष तशाच बॉड्या आहेत, त्याची विल्हेवाट लावा, म्हणजे दुसरे पेशंट येतील त्यांना जागा तर पुरेल, ते जागाच पुरत नाही, एकावर एकावर एक तीन चार चार ठेवलेलं असतं, अशी परिस्थिती शासनाची आहे आपल्या. तर ह्या बॉड्यांची विल्हेवाट पोलिसांमार्फत लवकरात लवकर लावावी आणि हे बंद पडलेले शवागृह त्वरित चालू करण्यासाठी मंत्री महोदयांनी निर्देश द्यावे.
मंत्री महोदय.
शताब्दी हॉस्पिटल आणि
अध्यक्ष महोदय, हा विषय स्कोपच्या बाहेरचा आहे, परंतु तो महत्त्वाचा असल्यामुळे निश्चितपणाने तसे निर्देश देऊन पुढच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीपर्यंत याचा प्रत्यक्ष अहवाल आम्ही देऊ.